नमस्कार. भूमी या रागिणीला स्पष्टपणे इशारा देत असते की तू आता तुझं गाठोडं बांधायला घे, कारण फार काळ महाजनांच्या घरात मी तुला राहू देणार नाही, कारण तू कितीही षडयंत्र रचण्याचा जो काही प्रयत्न केला होता तो आता मी उधळून पाडणार आहे. रागिणी म्हणत असते, तू प्रयत्न कर ग, तू स्वतःला भूमी आकाश महाजन समजतेस ना, पण तुझ्याच्यान ते शक्य नाहीये, कारण मी रागिणी पटवर्धन आहे आणि आता मी असा काही डाव टाकणार आहे ना, त्यानंतर तुझं अस्तित्वच राहणार नाही. भूमी म्हणत असते, एवढं मोठं पाऊल टाकायच्या आधी विचार कर, नक्की आपण कोणाला नडतोय, कारण यावेळेला फक्त तुझी लढाई माझ्याशी नाही तर एका आईशी सुद्धा आहे. तेव्हा रागिणी म्हणत असते, अरे अजून तुझं बाळ जन्माला यायचं आहे, तुला काय वाटतंय मी तसं काही होऊ देईन का? हे वाक्य ऐकल्यावर भूमी आता थेट रागिणीचा गळाच धरते आणि म्हणते, तू आता जे काही वाक्य म्हणालीस ना ते वाक्य जर पुन्हा तुझ्या या गळ्यातून बाहेर पडलं ना तर हा गळा तुझा कायमचा दाबून टाकीन, त्यानंतर तू मेलीस तरी चालेल. रागिणी म्हणत असते, गळा सोड माझा, असा गळा पकडून तू मला घाबरवू शकत नाही. भूमी म्हणत असते, मी तुला मुळात घाबरवतच नाहीये, तुला अस्तित्वाची जाणीव करून देत आहे. मला असं वाटतंय की तू स्वप्नातच जगत आहेस. लक्षात ठेव, भूमी आकाश महाजनशी नडायचं नाही म्हणजे नाही, कारण कधी माझ्या डोक्यात तिडक जाईल आणि त्यानंतर मी तुझी थेट तिरडी उचलायला लावीन ना, कोणच सांगू शकत नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, जा ग जा, आले किती गेले किती, कोणाच्याही जमलं नाही कोणाला. आणि तेवढ्यात भूमीने आता रागिणीला असं म्हटलेलं असतं की तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलं ना त्याचं सगळं डेटा न डेटा मी पोलिसात जाऊन देणार आहे. रागिणी म्हणत असते, उगाचच खोटे नाटे आरोप करू नकोस. भूमी म्हणत असते, का घाबरताय तुम्ही? खोटे नाटे असतील तर तुम्हाला पोलीस का पकडणार, पण जर समजा सिरियसली खरे असतील तर? त्यावर आता रागिणी घाबरलेली असते, तिने भूमीचा हात धरलेला असतो. ती म्हणत असते, थांब, तू असं काही करू शकत नाही. त्यावर भूमी म्हणत असते, का करू शकत नाही? आता माझ्याकडे पुरावे सुद्धा आहे, तुझा खेळ संपवणार तेही आजच. रागिणी म्हणत असते, तुला हे कधीच शक्य नाहीये.